नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीतील घटक पक्षांना गळती लागली आहे. काँग्रेससह शरद पवार गट आणि ठाकरे गटाचे अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाची साथ सोडत आहेत. मुंबईसह कोकणात ठाकरे गटाला अनेक धक्के बसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे पक्षाचे नेते, पदाधिकारी साथ सोडत असल्याने ठाकरे गट राज्यात कमकुवत होताना दिसत आहे. तर दुसरीकडेच हीच काहीशी अवस्था शरद पवारांची देखील होत आहे. शरद पवार गटाचे स्थानिक पातळीवरचे अनेक नेते, पदाधिकारी अजित पवार गटात प्रवेश करत आहेत. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार अडचणीत सापडताना दिसत आहेत. समोर अजित पवार यांचं आव्हान असताना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पवारांवर मोठा डाव टाकला आहे. भाजपानं जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाचा नेता आपल्या गळाला लावला आहे. पाचोरा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार दिलीप वाघ आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. दिलीप वाघ यांनी अलीकडेच जवळगाव जळगाव येथील एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यानंतर दिलीप वाघ यांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याचं सांगितलं जात आहे. याबाबतची माहिती स्वतः दिलीप वाघ यांनी दिली आहे. खरं तर जळगावात अनेक महत्त्वाचे नेते सोडून गेल्याचे गेल्याने आधीच शरद पवारांची ताकद कमी झाली आहे. अशात आता दिलीप वाघ हेही भाजपात प्रवेश करणार असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार बॅकफुटला जाताना दिसत आहेत. माजी आमदार दिलीप वाघ यांनी त्यांच्या परिवाराचे अनेक वर्षांपासून शरद पवारांसह अजित पवारांसोबत राजकीय संबंध आहेत. मात्र मागील विधानसभा निवडणुकीत पक्षाने विश्वास न दाखवल्याने त्यांना अपक्ष निवडणूक लढावी लागली होती. याच कारणातून दिलीप वाघ पक्ष सोडत असल्याची माहिती आहे. विधानसभेला संधी न मिळाल्याने मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची पक्षावर नाराजी होती. त्यामुळे आपण भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचे आमदार दिलीप वाघ यांनी सांगितले आहे. येत्या काही दिवसांमध्ये मुंबई येथील प्रदेश कार्यालयात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा भव्य प्रवेश सोहळा पार पडणार आहे. वाघ यांच्या पक्षप्रवेशाने पाचोरा भडगाव मतदारसंघात भाजपाची ताकद वाढणार आहे. दिलीप वाघ यांच्यासोबत त्यांचे बंधू संजय वाघ देखील भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दुहेरी धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.